मध्ये आमचे पांडू दादा, पांडुरंग जानू खरगावकर, पांडू दादा कुठे असाल तर यजमान संघाने बसण्याची व्यवस्था केली. एका शब्दामध्ये एक हजार रुपयाची देणगी दिली आहे अमरज्योत मंडळाकडून, त्याचे हार्दिक हार्दिक स्वागत. नीलकंठ एकशे दोन रुपयाची देणगी आली, मंडळाचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. आणि पुन्हा पुन्हा एक टप्पा आपल्या संघासाठी, भरपूर उंचीचे, भरपूर ताकदीचे आणि एक नावाने फेमस असलेले वेस कांबळे शाल तांबे घे. छान, धन्यवाद आमच्या विनंतीला मान दिल्याबद्दल धन्यवाद. आणि खरोखरच चिंचमाता गणेशनगर या प्रांगणामध्ये पकडीचा थराला बघायला मिळते सुंदर आणि नवलाचा बोजा हा आगरवाडा संघावर चढलेला आहे. खरोखरच चढायला गेले आहेत ते. मुकेश अनंत कांबळे यांकडून अमरज्योत मंडळाला रोख एक हजार रुपयाची देणगी आली आहे. मंडळाचा अत्यंत अत्यंत ऋणी मुकेश अनंत कांबळे, अमरदीप संघाचा माजी खेळाडू, माजी खेळाडू. प्रणील म्हात्रे, Mumbai उपनगर क्लब मधून त्याची निवड झाली आहे. गणेश संघाचा प्रणील म्हात्रे. छान वाखाणण्यासारखी चढाई आहे त्याची, उत्कृष्ट असा खेळ करत आहे तो प्रणील म्हात्रे.
छान. आणि एका गड्याचं सहजरित्या बळी घेऊन ते पळत त्यांना प्रत्युत्तर. पुन्हा पुन्हा एकदा पाहूया आपल्या संघासाठी भरपूर उंचीचे, भरपूर ताकदीचे आणि एक पक्क होऊन ते पकडीमध्ये बाद झाले असते. आणि सूत्रसंचालनासाठी गणेश गाणेकर हे आता त्यांच्या आवाजाने लोकांचं मनोरंजन करतील. पुन्हा एकदा पुन्हा एकदा एक गड्याचा बली घेऊन ते आपल्या तंबू सुखरूप परत त्यांना प्रत्युत्तर. पुन्हा Somjai Bhairav Agarwada S B K M असा या आणि पुन्हा कव्हर झालेला आहे. छान, सुंदर सुंदर खेळाचा प्रदर्शन पाहायला मिळतोय तो. पुन्हा तीन विरुद्ध एक अशी लढत. प्रणील म्हात्रे पाहूया लोन देते का. माझ्या दृष्टीने तीन गडी काहीच नाही, एका चढाईमध्ये तीन गडी बाद करेल अशी क्षमता आहे. चालू सामना संपतात. अमरदीप बनवली आई जात माता खर्चई.
फोटो अजून पाठवतो पण मारता कसं मी आलेलं काढतो रे बस, अजून खूप मॅच आहे.
इकडे होईल तुमची आमची इथं इकडं.
हा, किती काढतो?
छान परचून पाहायला भेटलाय तो शुभम गाडेकर यांच्याकडून. हा आणि आमचे देणगीदार नीलकंठ नावजी गाणेकर यांचा सुद्धा इथं आगमन झालं आहे आणि ते स्थानपर झाले. धन्यवाद, ऋणी, आभारी, लय भारी. असे सहकार्य करायला पाहिजे. आणि त्यांचा सत्कार प्रकाश देवजी कांबळे करतील. नीलकंठ नावजी गाणेकर यांचा सत्कार प्रकाश देवजी कांबळे हे करतील. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यशोचित सत्कार करायचा आहे ते प्रकाश देवजी कांबळे.
फोकस कर, फोकस.
भारत जनार्दन खरगावकर यांच्याकडून मंडळाला रोख एकशे दोन रुपयाची देणगी आहे. मंडळाचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. आणि आमचे देणगीदार नीलकंठ नावजी गाणेकर यांचा सत्कार प्रकाश दिवशी कांबळे करतील. आम्ही सहजच त्यांच्याकडे शब्द टाकला की सध्या आम्हाला गरज आहे आणि त्यांनी आम्हाला नाकारला नाही, धन्यवाद. आणि त्यांनी आणि त्यांनी आम्हाला एका शब्दामध्ये एक हजार रुपयाची देणगी दिली आहे. अमरजीत मंडळाकडून त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. नीलकंठ नावजी गाणेकर यांकडून मंडळाला रोख एक हजार रुपयाची देणगी आहे. मंडळाचे अत्यंत अत्यंत ऋणी. तसेच आमचे मित्र गणेश नगरचे रमेश रमेश कांबळे रमेश माधव कांबळे हे सुद्धा इथे उपस्थित झाले. खेळाचा आनंद घेतात. त्यांचा सुद्धा सत्कार दर्शन गाणेकर करतील. या त्यांचा सत्कार दर्शन गाणेकर करतील. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. रमेश महादेव कांबळे आमचे मित्र खरोखरच कधीही हात द्या साथ देणार असे आमचे रमेश कांबळे. स्कोर होतो सत्तावीस आठ. चिंचमाता गणेशनगर सत्तावीस आणि SBKM आठ. आणि उत्कृष्ट उत्कृष्ट पाहूया, एक दोन तीन आउट. सुपर टेकर झाले, दोन पॉईंट भेटले ते SBM आगरवाडा या संघाला, SBKM आगरवाडा या संघाला. पाहूया, छान सुंदर अशी कव्हर केली होती ती. सहज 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 सहजरित्या कव्हर झाली आहे. चंदन यांनी कव्हरही मारले आहे. अलिंगन सामना संपायला शेवटची दोन मिनिटे, एकोणतीस अकरा. यापुढे होणार सामना अमरदीप बनोटी आई जाखमाता खरसई. चालू सामना संपताच आपण त्वरित ग्राउंडवर उपस्थित राहायचं आहे. हवामान खात्याचा अंदाज आहे, त्यामुळे आपण वेळेचा विलंब न करता वारा सुसाट्याने सुटणार आहे. कार्यक्रम लवकरात लवकर आटपून घ्यायचा आहे याची भान असावी दोन्ही संघांना.
नाही जो आला.
आणि प्रेक्षकामध्ये आमचे पांडुदादा पांडुरंग जानू खरगावकर, पांडुदादा कुठे असाल तर यजमान संघाने बसण्याची व्यवस्था केली आहे, आपण सुद्धा इथे स्थानपन्न व्हायचं आहे. पांडुरंग जानू खरगावकर पांडुदा.
तो पाय त्यालाच देते येऊन.